अर्थात नाताळ सणानिमित्त आपण येथे जमलो आहोत. बालमित्रांनो, नाताळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सव म्हणून ओळखला जाणारा हा सण प्रेम, आपुलकी, परस्पर सहकार्य व सहचार्याची शिकवण देणारा हा सण होय. बालमित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की दरवर्षी 25 डिसेंबर रोजी नाताळचा सण साजरा करण्यात येतो, परंतु काही ठिकाणी 25 डिसेंबरऐवजी 6, 7 किंवा 19 जानेवारीला साजरा करण्यात येतो. नाताळ हा सण 12 दिवसांच्या christmas टाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. christmas म्हणजे क्राइस्टस मास अर्थात येशूच्या जन्मानिमित्त करण्यात येणारी सामूहिक प्रार्थना होय. जगभरचे सर्व बांधव या दिवशी आनंद व्यक्त करतात. साधू, संत, महात्मे यांची जयंती साजरी करण्याची प्रथा आणि परंपरा जगभर पाळली जाते. या दिवशी गिरजाघरात प्रार्थना, कॅरोलचे गायन करण्यात येते. शुभ कामाला ग्रीटिंग कार्डची देवाणघेवाण होते. गिरजाघरात christmas ट्रीची सजावट केली जाते. घरी गोड गोड मिठाई बनवली जाते. बालमित्रांनो, खरं सांगू का, तुमचा आमचा ख्रिसमसच्या सेंटा मुलांना मिठाई व भेटवस्तू आणतो, म्हणून तो तर धमाल करतो. अशा या तुम्हा आम्हा सर्वांच्या आवडत्या सणाच्या ख्रिसमसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.